जनता की बात, जनता के साथ।
नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला पाहिजे व फरार असलेल्या आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक जोगेंद्रसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार यांनी 14/10/2025 रोजी सकाळी 11 वाजता अंबिका टेक्स्टाईल, आडगाव, नाशिक या ठिकाणी सापळा लावून इसम नामे सन्नी उर्फ ललित अशोक विठ्ठलकर, वय वर्ष 35, राहणार नाशिक यास ताब्यात घेतले. नमूद आरोपितास अभिलेख पडताळणी केली असता त्याच्यावर सातपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर असून सदरचा आरोपित हा गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झाले आहे.
जनता की बात, जनता के साथ।